आज ह्या ठिकाणी नई जिंदगी चौक येथे अतिक्रमण हटाव, रोड 80 फुटाची व्हायला पाहिजे. ह्या सह्याची मोहीम ह्या नई जिंदगी चौकामधले नागरिक मागणी करत आहे. सह्याची मोहीम आहे. मी सगळ्या जनतेला विनंती करतो, ह्या मोहिमेला प्रतिसाद द्यावा, कारण हा जो नई जिंदगी परिसर आहे, एक 32 नगरला जोडणारा रस्ता आहे आणि 5 मिनिटाला एक ॲक्सिडेंट होतं इथं. आणि दुसरी गोष्ट, 25-25 फूट लोक अतिक्रमण केलेले आहेत, ओटे बांधलेले आहेत, त्याच्यासमोर रिक्षा आहे, गाड्या आहे, लहान लेकराला जाता येत नाही, ॲक्सिडेंट होत आहे, मारामारी होत आहे. एखादा अनुचित प्रकार घडला तर याला जिम्मेदारी कोण? नियमाप्रमाणे गुगलवर तुम्ही पहा, हा गुरुनानक चौक ते कुंभारी रोडला 80 फूट रोड आहे कायमस्वरूपी, इथं 25 फूट सापडत नाही. <coughs> त्यासाठी लोकांना जागृत करण्यासाठी हा सह्याची मोहीम चालू आहे. कृपा करून शासनाने याच्यावर लक्ष द्यावा, महानगरपालिकेने याच्यावर लक्ष द्यावा, एवढंच म्हणतो. याच्या पुढं जर कारवाई झाली नाही, मोठा आंदोलन उभा करणार आहे. त्यासाठी.